जय गुरु माऊली. विदर्भ स्पेशल रेसिपीमध्ये आज मस्त झणझणीत हिरव्या मिरचीचा ठेचा करत आहे. त्यासाठी हिरवी मिरची तव्यावर भाजून घेते. मिरची धुवून एका मिरचीचे 2 तुकडे करून भाजायची. ह्या ताज्या मिरची आहेत. एकदाच खूप जास्त ठेचा करून न ठेवता थोडा थोडाच करायचा. ताजा ताजा ठेचा छान लागते. यात 12-13 लसूण कड्या तेल न टाकता लो टू मीडियम फ्लेमवर भाजायच्या. तेल न टाकता भाजल्यामुळे हिरवी मिरची भाजताना ठसका होत नाही. विदर्भामध्ये कोणत्याही कार्यक्रमात जेवणाच्या ताटात ठेचा पाहिजेच. अशा छान भाजून घ्यायच्या. असे डाग येईपर्यंत भाजायच्या. पाटा वरवंटा नाही, ठेचा तर त्याच चवीचा पाहिजे. मग काय करायचं, पोळपाट लाटणं तर सर्वांकडे असतेच. भाजलेली हिरवी मिरची, लसूण असं पोळपाटावर घेऊन त्यात थोडं जिरं घेऊन मस्त असं लाटण्याने बारीक करून घ्या. एका वेळेला सर्व मिरची बारीक करता येणार नाही. थोडी थोडी भाजलेली मिरची घेऊन असं लाटण्याने बारीक करून घ्यायचं. अशा सोप्या पद्धतीच्या recipe बघण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. नवीन रेसिपीची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. लाईक करा, recipe शेअर करा. अशी सर्व मिरची बारीक करायची. बघा छान बारीक होत आहे. चवीनुसार मीठ, यामध्ये धुवून घेतलेली कोथिंबीर, ह्या कोथिंबीरच्या कोहळ्या काड्या घेते. याने ठेचा चवदार होते. एकदा या माझ्या पद्धतीने करून बघा. पाटा वरवंट्याची चव या ठेच्याला येते. भाजल्यामुळे मिरची नरम होते, त्यामुळे लवकर बारीक होते. असा माझ्या पद्धतीचा भाकरीबरोबर खाल्ला जाणारा झणझणीत हिरव्या मिरचीचा ठेचा एकदा करून बघा. मिक्सरमध्ये ठेचा करायचा नसेल तर असा कराच. पुन्हा भेटू अशी छान recipe घेऊन.